श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास लांबलचक मोठा पण एका मिनिटात पाठ होईल असा उखाणा घेऊन आलेली आहे. हा उखाणा अतिशय सुंदर आहे, तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया. अत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, रूपासारखा आमचा जोडा. चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेच्या तीरी बायका, चंद्रभागेच्या तीरी बायका, बायका भारी हौशी, बायका भारी हौशी. म्हणतात कशा, म्हणतात कशा, अगं नाव घे पोरी, अगं नाव घे पोरी. आता सांगा नाव काय फुकाचं, हळदी कुंकू मोलाचं, हळदी कुंकू मोलाचं. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळा, हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळा. टिंबटिंबरावांचं नाव आहे शंभर रुपये तोळा.